नमस्कार भक्तांनो, आज मी तुम्हाला त्र्यंबकेश्वर जवळच्या जंगलात दडलेल्या हजारो वर्षाच्या इतिहासाने नटलेल्या केदारेश्वर मंदिराविषयी सांगणार आहे. या ठिकाणी घडलेल्या गोष्टी, तेथील रहस्य आणि भोलेनाथांचा अद्भुत चमत्कार ऐकून तुम्ही थक्क व्हाल. नाशिकच्या त्र्यंबक पर्वताच्या दऱ्यांमध्ये हे मंदिर एकदम दडलेले आहे. इतिहासकार सांगतात की हे मंदिर हजारो वर्षापेक्षा जुने आहे. हे मंदिर प्राचीन दगडापासून बनलेले असून त्याची रचना इतकी अनोखी आहे की पाहणारा थक्क होतो. मंदिरात असलेले शिवलिंग नैसर्गिकरित्या तयार झालेले आहे. हे कोणत्याही मानवाने घडवलेले नाही. हाच या मंदिराचा सर्वात मोठा चमत्कार. कथा सांगते की त्र्यंबक पर्वतावर एक महान ऋषी कठोर तप करत होते. त्यांच्या तपाची ऊर्जा इतकी वाढली होती की देवांनीही भीती वाटू लागली. एक दिवस भोलेनाथ स्वतः त्याच्या समोर प्रकट झाले आणि म्हणाले, तुझं तप पूर्ण झालं आहे, आजपासून इथे माझा केदार रूप वास करेल. आणि त्या क्षणी जमिनीतून एक नैसर्गिक शिवलिंग वर येते. म्हणतात की हा शिवलिंग स्वयंभू आहे, म्हणजे स्वतः तयार झालेला आहे. या मंदिराच्या शिवलिंगाच्या वरच्या बाजूला पाऊस कधीच पडत नाही, हे स्थानिकांचं ठाम मत आहे. जोराचा पाऊस आला तरी त्या भागावर एक अदृश्य संरक्षण असल्यासारखं वाटतं. लोक यालाच केदारनाथाची उपस्थिती म्हणतात. महाभारत काळात वनवासात असताना पांडव येथे आले होते असंही म्हणतात. भीमाने इथे पूजा केली आणि अर्जुनाने या मंदिराजवळ ध्यान केल्याचे लोकश्रुती आहे. त्यामुळे हे मंदिर केदारनाथाशी आध्यात्मिकरित्या जोडलेले मानले जाते. मंदिर पाहता एक गोष्ट लक्षात येते, मंदिराचे स्तंभ आणि दगड हे अगदी हातोडा छिन्नीशिवाय बनलेले वाटते. दगडावर आजही जुन्या काळातील आकृती दिसतात, देवांचे, गंधर्वाचे आणि प्राचीन यज्ञाचे चिन्ह. मंदिराच्या आत नेहमी एक थंडावा असतो. असं वाटतं जणू भोलेनाथ स्वतःहून आशीर्वाद देत आहे. मंदिराजवळ एक खोल दरी आहे, जिथे ऋषीमुनींनी महायज्ञ केले. त्याला आजही अग्निकुंडाची दरी म्हणतात. मंदिराची दिशा उत्तर पूर्व आहे. ही दिशा देवस्थानासाठी सर्वात उत्तम मानली जाते. आजही लोक म्हणतात, जो इथे मनापासून प्रार्थना करतो त्याचे मनोकामनाचे काम लवकर पूर्ण होते. अनेक लोकांनी इथे मागितलेली मनोकामना पूर्ण झाल्याची साक्ष दिली आहे.
नोकरी, घर, आरोग्य, आर्थिक प्रगती भोलेनाथ इथे लवकर कृपा करतात असं मानलं जातं. केदारेश्वर मंदिर हे फक्त एक मंदिर नाही, हे आपल्या महाराष्ट्राचं एक आध्यात्मिक रत्न आहे. भक्ती, इतिहास, रहस्य आणि चमत्कार यांचा संगम असलेले हे स्थान आजही लोकांचे केंद्रस्थान आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.